हो, मी आनंदा डवरी, सहाय्यक तलाठी इचलकरंजी म्हणून काम करतो. मी कधीही इथं व्यसन करत नाही.
काय नाव तुझं?
आनंदा डवरी.
असू द्या. आनंदा
डवरी.
हॅलो, नमस्ते. इथं मी महासत्ता चौकात आहे.
ती चष्मा घालून पाहिजे त्याचं नाव
तलाठी इथं आला आहे आनंदा डवरी. फुल टाईट आहे,
त्याचं नाव.
फुल टाईट आहे, हवा टाईट आहे तुझी. 10:45 वाजताच हवा आकाशात आहे. कुठल्याच चावडेल आहे इथं आपल्या इथं डीकेडी समोर सहाय्यक इचलकरंजीला सहाय्यक तलाठी आहे, ह्याच्या खाली आहे वाटतं.
आपल्या इथंच गावाबरोबर.
काय नाव तुझं? आपलं इंग्लिशचं नाही का? भातमायऱ्याच्या खाली आहे. साहेब, मला सस्पेंड पाहिजे हा माणूस. त्याचा मेडिकल करा, मेडिकल करा आणि हा सस्पेंडेड पाहिजे मला माणूस. मी इथं व्हिजिटला आलोय. त्याचा तरा आणि ह्याचा बघितलं की नाही स्टाईल तर एकदम वेगळी आहे. त्याला बोलून घ्या ऑफिसला, मी पाठवून देतो.